जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाने सुनावली फाशीची शिक्षा. जयसिंगपूर येथील चारित्र्याचा संशय घेऊन भांडण काढून यंत्रमागाच्या लाकडी माऱ्याने पत्नीसह सासू, मेहुणा, मेहुणीचा खून केल्याप्रकरणी कवठेगुलंद, तालुका शिरोळ येथील प्रदीप विश्वनाथ जगताप, वय 40, याला जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. सत्र न्यायाधीश जी. बी. गुरव यांनी मंगळवारी हा निकाल दिला. आरोपीची मुलगी हिच्यासह 24 जणांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. येथील सत्र न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. खुनाची ही घटना यड्राव, तालुका शिरोळ येथे ऑक्टोबर 2018 साली घडली होती. याबाबत अधिक माहिती अशी की, पार्वती औद्योगिक वसाहत, यड्राव येथे आरोपी प्रदीप जगताप याने पत्नी रुपाली जगताप हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन भांडण काढलं होतं. यावेळी यंत्रमागाच्या लाकडी माऱ्याने सासू छाया श्रीपती आयरेकर, पत्नी रुपाली, मेहुणी सोनाली रावण, मेहुणा रोहित आयरेकर यांना डोक्यात मारून ठार केलं होतं. शहापूर पोलिसात खुनाचा गुन्हा नोंद झाला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक I. S. Patil, सहाय्यक पोलीस निरीक्षक ए. एस. हरुगुडे यांनी गुन्ह्याचा तपास केला होता. सरकारी वकील व्ही. जी. सरदेसाई यांचा युक्तिवाद आणि आरोपी जगताप यांची मुलगी सानवी हिने दिलेली साक्ष, आरोपीच्या कपड्यांवर मृतांच्या रक्ताचे लागलेले डाग, घटनेपूर्वी झालेले भांडणाबाबत साक्षीदाराने दिलेल्या जबाबानंतर जिल्हा सत्र न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिला. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.